मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा उपोषणावर बसले आहे. सगळे सोयऱ्यांच्या मुद्द्यावर पाटलांनी पुन्हा एकदा उपोषण पुकारलं. अशात विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांनी जरांगे पाटलांना चांगलाच खोचक टोला लावलाय. जरांगेंनी जे मिळतंय ना त्यातच समाधान मानावं, नाहीतर हार्दिक पटेल होईल, असं यावेळी वडेट्टीवार म्हणाले आहे.
ते फार पाच पाच लाखांची सभा घ्यायचे. मला वाटतं की त्यांचं नाव आता ते भाजपमध्ये गेले, हार्दिक पटेल. तर पुढचं जरांगे पाटलाचं हार्दिक पटेल झालेलं दिसेल.
की आता गावागावात रास्ता रोको करायचं आहे, वृद्ध व्यक्तींनाही तुम्ही आंदोलनात सहभागी व्हायला सांगितलेलं आहे.
आता काही ते दम राहणार नाही. उगीच त्यांनी आता आहे ते दिलं, त्यात समाधान मानावं जरांगे पाटलांनी. आणि आता समाजाला एकदम गृहीत धरून वागू नये आणि अशा पद्धतीनं चॅलेंज करणं किंवा ती भाषा वापरणं हे लोकशाहीसाठीचे आता त्यामध्ये त्यांच्या भाषेमध्ये जरा गर्व दिसतो, त्यांच्या भाषेमध्ये जरा म्हणजे गुर्मी दिसते, ती आता त्यांनी दाखवण्याची गरज नाही. आणि निवडणुकीच्या तोंडावर आता उद्यापासून हे होणार. सगळं शांतपणे जे समाजाला अपेक्षित होतं ते दिले, सरकारने जे काही दिलं आहे ते आता हायकोर्टात टिकवणार टिकवणं हे सरकारची जबाबदारी असणार आहे, त्याकडे त्यांनी लक्ष द्यावं.
पण या सगळ्या प्रकरणामध्ये त्यांच्यासोबतचे जे जुने सहकारी होते त्यांनी सुद्धा आता जरांगे पाटलांच्या एकूण याच्यावर शंका व्यक्त केलेली आहे आणि आरोप सुरू झालेले आहे त्यांचे.
नाही, पुढे काय होईल तर जरांगे पाटील म्हणजे ते आपले गुजरातचे जे पटेल होते ना, काय नाव त्यांचं, ते फार पाच पाच लाखांची सभा घ्यायचे. मला वाटतं की त्यांचं नाव आता ते भाजपमध्ये गेले, हार्दिक पटेल. तर पुढचं.